जय जिजाऊ. आज उदगीर शहरामध्ये मराठा समाजासाठी या ठिकाणी आदरणीय माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी 10 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आदरणीय भाऊ आमदार होण्याच्या पूर्वीपासून त्यांनी आम्हाला शब्द दिलेला होता की मी आमदार झाल्यानंतर या शहरामध्ये मी मराठा समाजासाठी भवन वसतिगृहासाठी या ठिकाणी मी वसतिगृह उभं करणार आहे आणि भाऊंनी जागासुद्धा देण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, परंतु जागा काही मिळाली नाही. परंतु सबंध सकल मराठा समाजाने या ठिकाणी उदगीर शहरामध्ये जागा खरेदी केलेली आहे आणि त्या जागेवर मराठा भवन व्हावं यासाठी भाऊंनी 10 कोटी मंजूर केल्यामुळं आज सबंध या उदगीर विधानसभा मतदारसंघातील सर्व मराठा समाज, देवणी तालुक्यातील सर्व मराठा समाज, सर्व मराठा समाज, देवणी, जळकोट, उदगीर सर्व मराठा समाजाने या ठिकाणी आदरणीय भाऊंचे या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. आणि प्रत्येक मराठा समाजाच्या मनामध्ये भाऊंबद्दल भावना होती की जोपर्यंत भाऊ आहेत तोपर्यंत हे काम निश्चित होणार अशी प्रत्येकाच्या मनामध्ये भावना होती. यापूर्वीही आदरणीय या सीमा भागातील सर्व मराठ्यांनी सुद्धा या ठिकाणी भाऊंचे आभार व्यक्त केलेले आहेत. यापूर्वीसुद्धा आदरणीय भाऊंनी या उदगीर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन या ठिकाणी आता शेवटच्या टप्प्यामध्ये त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आदरणीय भाऊंच्या काळामध्ये झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कमान या ठिकाणी लातूर रोडवर उभी टाकत आहे. जळकोट शहरामध्ये सुद्धा मराठा भवनसाठी भाऊंनी मोठा निधी दिलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं त्या ठिकाणी भाऊंच्या हस्ते मोठं काम झालेलं आहे. गावोगाव महाराजांच्या पुतळ्यासाठी भाऊंनी निधी दिलेला आहे आणि भाऊ हे काम करतात ही सर्वांची अगोदरपासूनच भावना होती. आज भाऊंनी आपला शब्द पूर्ण केल्याबद्दल सर्व सकल मराठा समाज भाऊंचा या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे.